नमस्कार मंडळी, मित्रमैत्रिणींनो, सगळ्यांना मनापासून welcome. आज स्टोरीटेल कट्ट्यामध्ये माझ्याबरोबर गप्पा मारायला आलेले आहेत माझे दोन आगाऊ मित्र. <laughs> येस, ते का आगाऊ आहेत हे तुम्हाला लवकर कळेलच. तर आज आलेला आहे आपला मुळशी पॅटर्न फेम क्षितीश दाते.
नमस्कार.
<laughs> मी तुझं नाव करेक्ट घेतलेलं आहे, क्षितीश दाते.
अरे ऍब्सोल्युटली.
हा, याच्यात मी अजिबात चुका करणार नाही. आणि माझा जुना मित्र जो लेखक आहे, पण त्याच्याहून जास्त तो कमाल अभिनय करू शकतो खऱ्या आणि खऱ्या आयुष्यात आणि कॅमेरा समोर सुद्धा आणि सगळीचकडे, असा एक अभिनेता कम लेखक असा योगेश शेजवलकर आपल्याबरोबर इथे आहे.
नमस्कार.
<laughs> येस, तर ही सगळी खेचल्यानंतर मला तुम्हाला सगळ्यात महत्वाचा ऍक्च्युली ज्यासाठी आपण पॉडकास्टसाठी भेटलेलो, मला प्रश्न विचारायचा होता क्षितीश दातेला की कसं म्हणजे कसं तू म्हणजे पुण्यात राहून कोथरूडला राहून मुळशी पॅटर्न म्हणजे नाही का भाई, कसं?
हा, म्हणजे आता काय सांगायचं, म्हणजे ते केलं मॅनेज, आता वर्क झालंय म्हणजे आनंदाचीच गोष्ट आहे ही. पण म्हणजे मला वाटतं की काय, नट म्हणून ती जबाबदारी असतेच आपली, इतकं काहीतरी व्हेरिएशन करून काम करणं, त्यासाठी आपण खूप महिने खूप वर्ष छोट्या छोट्या गोष्टीत इन्व्हेस्ट केलेलं असतं, ते कुठेतरी परफॉर्मन्स मधनं बाहेर पडतं. तर ते मला वाटतं.
अरे पण तू भाईगिरीचं निरीक्षण कुठून केलंस म्हणजे?
अरे आपल्या पुण्यात काही कमी आहे का भाईगिरी? म्हणजे असतेच सदैव, कुठेही जाऊ आपण एक भाईगिरी. आणि मी बाकी फार हे मी खूपच नाईव माणूस असल्यामुळे मी ती भाईगिरी सामान्य लेवलवरही खूप फेस करत असतो.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
म्हणजे कुणीही मला भाईगिरी करून दाखवू शकतं, त्यामुळे मी अनंत वेळा ऑब्झर्व केलेली आहे ती,
वा वा वा, तुला भोगायला मिळाल्यामुळे तू ती येस येस येस, बरोबर आहे.
रेप्लिकेट करू शकलो मी.
मस्त मस्त. आणि तू सध्या काय करतोयस? आम्हाला कळलं की तू प्रचंड बिझी आहेस, त्यामुळे तू पॉडकास्टला आमच्या तारखा वगैरे देत नव्हतास दाते.
हो, म्हणजे आता आता एकाच ठिकाणी बसून बोलणं ऑकवर्ड आहे जरा, पण हो माझ्यामुळे जरा उशीर झालाय.
<laughs>
पण काय, मी आता एका वेब सिरीज मध्ये काम करतो आहे जी आता पंधरा ऑगस्टला रिलीज होणार आहे.
वा, कशाच्या बाबतीत आहे आम्हाला जरा सांगशील का?
तर त्याचं बऱ्यापैकी
म्हणजे तुला जितकी सांगण्याची मुभा त्यांनी दिली आहे ते ठेवूनच सांग तू, पण आम्हाला आहे क्युरिओसिटी, कारण आफ्टर मुळशी पॅटर्न तू काय करतोयस आता मला तरी, आणि I am sure आपल्या सगळ्या जे ऐकणारे आता लिस्नर्स आहेत त्या सगळ्यांना उत्सुकता असणार की तू आता काय करतोयस म्हणून.
येस, या वेबसिरीजचं नाव आहे गोंद्या आला रे, आणि ॲज the name suggest ती चापेकर बंधूंच्या आणि रँडच्या वधाच्या सगळ्या प्रसंगावर बेतलेली वेबसिरीज आहे.
वा वा
पण फक्त तेवढाच भाग त्याच्यात नसून म्हणजे तो त्यातला फक्त एक भाग आहे रँडला मारणं, पण त्याच्या अलीकडे काय आहे, पलीकडे काय आहे, तेव्हाचं राजकारण काय आहे, त्या सगळ्या भावंडांना कशातनंही प्रेरणा मिळाली आहे, तो सगळा सेटअप आहे तो.
हम्म वा हम्म.
तर हे दहा
Sample complete. Ready to continue?